नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही काहीतरी डिफरंट ट्राय करणार आहे. काय झालं ॲक्च्युली, प्रियानी एक काय म्हणतात घोषणा केली, एक त्याग करते प्रिया आज एक मोठा त्याग करणार आहे प्रिया. कधी परवा महाशिवरात्री, कदाचित महाशिवरात्रीपासून करणार आहे का?
आजपासूनच केलंय.
आता त्याची गंमत बघा. प्रिया बोलत होती सकाळी की मी नॉनव्हेज बंद करत आहे
आजपासून. माझी इच्छा आहे मी नॉनव्हेज कायमचं बंद करू आणि आज तर मी खाल्लं नाही, आजच पहिला दिवस आहे. पहिला दिवस आहे.
आणि तिने एवढा मोठा निर्णय मला न विचारता घेतला आहे.
तुम्हाला काय विचार?
खरं सांगू, मी तरी ठीक आहे, मी नाशिकला राहायचो तेव्हा गोष्ट वेगळी होती की मी वीकली खायचो किंवा मंथली खायचो. बट मी जसं प्रियासोबत लग्न झालंय आणि आम्ही बोईसरला आलोय तेव्हापासून इकडे फिश आणि चिकन मटन हे गुरुवार सोडला तर प्रत्येक दिवशी असतं आमच्याकडे.
फिश.
तर आज अचानक म्हणजे रात्रीतून तिला काय साक्षात्कार झालाय देव जाणे, पण अचानक बोलली की मी नॉनव्हेज बंद करते.
नॉनव्हेज बंद करते. खूप दिवसाची इच्छा आहे, बट विचार केला की आज उद्या आज उद्या बोलता बोलता चला आजपासूनच स्टार्ट. कल करे सो परसो, परसो करे से आज.
पण माझा विचारच नाही केला तिने.
तुमचा काय विचार त्याच्यामध्ये?
आणि मग आता अट कशी टाकली, मी म्हटलं नको खाऊ, चांगली गोष्ट आहे, थोडी तुझी बॉडी पण एकदम मस्त डिटॉक्स होईल अशी तू म्हणते. तिला वाटलं डिटॉक्स होते, सो होतंय असेल डिटॉक्स. मी तिला म्हटलं मग आता मला एकट्यालाच आणत जाऊ का, तर ती बोलते मी बनवणारही नाही.
बरोबर, मी खात नाही तर मी कशाला बनवू? लाड नाही ते. तुम्हाला खायचं ना तुम्ही बाहेर जा आणि खा,
म्हणजे माझ्या हलका आता
घरात बनणार नाही. कोको आणि मी फुल्ली व्हेजिटेरियन.
कोको स्वतः अजून कोको अरे माझा बाय मेरे को क्यों बीच में घसीट रहे हो.
त्याला मी जबरदस्ती नाही करणार खायला.
त्याला जबरदस्ती नकोच करू, त्याला जेव्हा जमल तो खाईल.
त्याला आवडलं तर खाईल, नाही तर मी त्याला बोलणार नाही तू खा, नाही त्याला व्हेजिटेरियनच बनव.
अरे पण मग माझी का हालत खराब करतेस?
तुमची होऊ द्या ना हालत खराब, तुम्हाला जात नाही एक दिवस ना.
आणि हो आणि बनव आज. मग मी तिला म्हटलं मग आता जेवायला काय काय होतं, रोज संध्याकाळ झाली का मी तिला विचारतो की आता भाजीला काय आणू प्रिया, आणि मला जायचं आहे भाजी आणायला. तर आज म्हणती काहीही जाऊ नका, आता नॉनव्हेज बंद आहे.
कारण की मी एक दिवस गेला
आणि आता ती बनवते जेवणासाठी ब्रेकफास्ट, म्हणजे डिनरसाठी ब्रेकफास्ट बनवते. ब्रेकफास्ट का म्हणतो,
ब्रेकफास्ट. आता बघा व्हेज मध्ये जास्त मला काय ऑप्शन्स नाही आहेत, मग मी विचार केला
भाजीपाला सगळा आणून देतो मी, तुला काय खायचं ते. तर ती बोलती नाही, सुरुवात करते तर इडली बनवू. मध्येच काहीतरी वेगळेच शॉक तयार होता. परंतु हा
इडलीचं पीठ आहे पण भांड नाही ना इडलीचं,
इडली, हा
नाही भांड.
इडलीचं भांड नाही, मग इडली कशात बनव? डोसा बनवते. नाही तर एक काम कर, थांब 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 थांब. हॅलो, आपल्याकडे एक ते हे आहे ना, एक बॉयलर आहे ना, त्याच्यात बनल ना?
बोला.
कारण ते बघ अंड्याचं कसं बनलं होतं,
त्यात इडली बनेल.
बॉईल होतं त्याच्यात, बॉयलर आहे तो.
Best idea.
एकदा करून पाहू ट्राय, जमलं तर ठीक आहे, फिसकटलं तर गेलं.
भारी. चला, मग तुम्हाला अंडे बनायचे तर अंडा करून देईन त्याच्यामध्ये मी आणि माझ्यासाठी इडली.
नाही पण ते अंड पण नॉन व्हेज नको बाय.
तुमच्यासाठी हो, माझ्यासाठी नाही. आता अंडे आणले ते फेकून द्यायचे का एवढे?
बरेच बरेच जण म्हणतात की अंड नॉन व्हेज आहे, काही लोक म्हणतात की अंड व्हेज आहे. काही काही व्हेजिटेरियन असतात, काही काही नॉन व्हेजिटेरियन असतात, पण व्हेजिटेरियनमध्ये पण काही काही अंडे खाणारे असतात. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा की अंड व्हेज आहे की नॉन व्हेज आहे
नॉनव्हेज आहे,
का? त्याचं रिझन काय सांग.
कारण कोंबडीच्या पोटातून आलंय ते.
आणि व्हेज असेल तर त्याचं रिझन काय असू शकतं?
व्हेज नाहीच आहे.
<laughs> झालं?
व्हेज नाहीच आहे तर काय
कुठे आहे आपलं बॉयलर? कुठे आहे?
बॉयलर ते ठेवलंय, काढा ते.
पॅराशूटची बॉटल फ्रीजवर ठेवली.
ते मालिशवाल्या मावशी आहेत ना, त्यांनी ठेवले इथे.
काय प्रिया,
ते गरम करतात ना मालिश करायला तेल, मग त्यांनी तिथेच ठेवून दिले.
पण असं हे चांगलं वाटतं का? मी इथे सगळ्या लोकांना आपला कॅमेऱ्यातून आपलं घर दाखवतो सगळे.
त्याच्यावरती 100% प्युअर कोकोनट लिहिलंय, ते खाऊ पण शकतं हे कोकोनट. ते काय लिहिलं नाहीये फॉर हेअर, याच्यावर कुठे लिहिलंय ते सांगा.
बरं, त्याचा विषयच नाही चालू. मी असं बोलतोय, तू फ्रीजवर का ठेवलं?
केसांसाठी आहे हे कोकोनट, कुठे लिहिलंय मला ते सांगा या बॉटलवर.
अगं मला एक सांग तू, ते जाऊ दे, इथे का ठेवलं ते मुद्द्यावरून भरकटते का?
हा, किचन मध्ये ठेवलं ना, मग ते मालिशसाठी पण आहे आणि खाण्यासाठी पण यूज करू शकतो.
खरं सांग, तू किती वेळा खाल्लं ते तेल?
एकदा पण नाही.
बघ.
बट तुम्ही बोलता ना की किचन मधली ती वस्तू नाही, मग तू इथे काय ठेवली, म्हणून मी तुम्हाला त्याचा रिझन सांगते.
अगं मी फ्रीजवर ठेवलंय बघ, फ्रीजवरती बघ.
हा, फ्रीज म्हणजे किचनचा पार्ट आहे.
मी आता सगळ्यांना दाखवतोय तर सगळे लोक म्हणतील बघा बघा प्रिया बघा कसं तेलाची बॉटल सुद्धा फ्रीजवर ठेवते. प्रोटीनचा डबा ठीक आहे, ती खाण्याची गोष्ट आहे, तेलाचं काय?
तेल पण खाऊ शकतो.
बरं आज मग इडली त्याच्यातच बनव.
कशात?
ते तेल, हा पण तेल नाही लागत ना इडलीला, सॉरी, इडली हेल्दी राहते.
नाही. चला,
चलो देतो मी. चला आपण प्रिपेअर करू आज एक बॉयलरमध्ये प्रिया सुरुवात करते तिच्या व्हेजिटेरियनची.
सगळ्यात पहिले चटणी बनवून घेते मी.
एक बॉयलरमध्ये ती बनवणार आहे इडली. नवीनच काहीतरी इन्व्हेन्शन केलेलं आहे आम्ही आज.
सगळ्यात पहिले आई, एक ऋतू, हे नारळ सुक्का आहे हो, याच्यात भेटेल का?
एवढं एवढंच नारळ आहे प्रिया ते.
अहो, ते ओट भरणीला आलेलं मला ना.
मी फोडू का?
या अगोदर तुम्ही कधी नारळ फोडला का? मलाच नेहमी फोडायला लावलं तुम्ही.
मी मंदिरातले फोडलेले ना.
आई, आज सुक्का आहे प्रीतू, खाली जाऊन नारळ घेऊन या.
खराब आहे
खराब नाहीये, बट सुकं आहे ना, याची चटणी प्रॉपर नाही बनणार.
मग नाही बनणार याची. मग आता हो बरोबर.
वास घ्या.
खराब पण झालंय.
तेव्हाच फोडायला पाहिजे होतं ना.
पावलंय ते, पावलंय.
आज मी व्हेज चालू करते म्हणून पावलं ते मला.
हा, ते पण तसं पण होऊ शकतं बाई.
आजपासून देवाला मी हीच इच्छा करते, मला नॉनव्हेज खायची इच्छा नका होऊ देऊ बस. मग मी व्हेजिटेरियन होऊन जाईल.
मी तर मस्त खाणार आहे हो वाव. काय काय मी आता एक काम करतो, मग तू असंही खाणार नाही तर इडली बनवते ना, मी काहीतरी घेऊन येतो मला लॉलीपॉप वगैरे.
तुम्ही खा. रोज रोज बाहेरचं नाही खायचं.
हो तुला काय करायचंय मग?
कालच लॉलीपॉप खाल्लेला, अडकायचं नाही.
मग मला बनवून दे चिकन, मला
बाहेर बघा, मार्च पर्यंत तुम्ही पोटमध्ये घेणार होते सगळं, काय झालं?
चिकन बनवून दे मग मला.
काय नाही, मी नाही बनवत.
हा मग मी माझं माझं घेऊन येईल. माझ्या खाण्यावरती कशाला बंधन आणते?
तुमच्या खाण्यावर नाही, लॉलीपॉप नाही खायचं हे सांगते मी, बाहेरचं नाही खायचं. तुम्ही तळलेले पदार्थ खायचे नाही.
का असं का? पण काय अडचण काय?
आपल्याकडे ओव्हन पण आहे.
मग काम करतो, चिकन घेऊन येतो, तू मला मस्त तंदूर
चिकन सध्या बर्ड फ्लू चालू आहे, चिकन वरती आजार निघाले, चिकन खाऊ नका. फिश खायची तर फिश खा.
फिश घेऊन येतो मग. ठीक आहे, चला चला तर मग मी फिश घेऊन येतो. आणि प्रियाचा फर्स्ट डे ऑफ व्हेजिटेरियन आणि माझा first day of non vegetarian. आज आम्ही करणार आहोत इडली, ते पण एक बॉयलर मध्ये. आमच्या आगारोचं एक बॉयलर जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं त्या.
याचा अर्थ याचे मल्टी यूज आहेत.
हा म्हणजे ॲक्च्युली अजून आम्ही ट्राय नाही केलं, हे फर्स्ट टाइम करतोय. काय झालं माहिती का, सेम सायन्स आहे, जो इडलीच्या भांड्यात होतो वाफेवरच इडली बनते, तसंच सेम यामध्ये आम्ही त्या दिवशी आहे ना अंड्याचं काय बनवलं होतं का आपण ते हाफ ऑमलेट फ्राय, तर ते इतकं भारी झालं होतं ना, ते बघून डायरेक्ट मला इडलीच आठवली आणि अचानक माझ्या डोक्यात आलं की आपण ह्या एक बॉयलरचा उपयोग इडली बनवण्यासाठी करू शकतो.
हा हा ऑमलेट
तसंच आहे ना मी एकदा सलाड पण बनवलेला यामध्ये. मला सलाड, मी एक काम करतो, नेक्स्ट व्हिडिओत सलाड पण बनवून दाखवतो. सलाड म्हणजे जो आपण बॉईल सलाड खातो तो कोबी वगैरे सगळं.
आत्ताच बनवा ना मग.
नाही आता मला इडली सोबत सलाड खाऊ मी, काही पण कॉम्बिनेशन देते प्रिया तू.
नाही, तुमचं डाएट चालू आहे ना.
अरे पण इडली सोबत कोण सलाड खातं?
हे बघा.
हे बघा आता इडलीचं पीठ काढलंय. होप की इडली व्यवस्थित झाली पाहिजे. जर व्यवस्थित झाले ना प्रिया तर मी समजेल की चल सगळ्यांची देवाची पण इच्छा आहे की तू नॉनव्हेज सोडावं. आणि जर इडली खराब झाली तर मग समजून घ्यायचं की नॉनव्हेज हाच एक पर्याय आहे तुझा, एकुलता एक जगण्याचा एकमेव उद्दिष्ट फक्त तुझं नॉनव्हेज खाण्याचं राहिलं पाहिजे. म्हणजे सकाळी उठल्यापासून तुला एकच डोक्यात विचार पाहिजे, नॉनव्हेज खायचं आहे आज.
बर.
काय व्हेज नॉनव्हेज चालू आहे भाई, व्हेजवाले लोक मला कमेंटमध्ये ओरडायला बसले.
चला रेडी.
हो चला आता आपण ट्राय करू.
पाणी टाकलं का?
नाही पाणी हे बघ, पाणी भरून ठेवलंय मी. थांब थांब, किती माहिती का, 100 ml टाकायचं, 100 ml यामध्ये आहे बा.
टाकू का?
इथे अंडे पण बॉईल करतो ना आपण, तसं आता इथे यामध्ये इडली बनवणार आहे ॲक्च्युली.
खाली पाणी टाकायचं ना.
हा इथे पाणी टाकून द्यायचं.
100 ml पाणी घेतलंय. अरे घे ना, ते कुठं हे रॉयल आहे? अगं घे.
नका उपयोग.
अगं घे घे, काय नाही होत, घे. अगं घे ना, कोकोनटचा फ्लेवर येईल, साऊथ इंडियन डायरेक्ट.
चला, रेडी?
रेडीच आहे मी.
घ्या.
तेवढं तेल नको टाकू प्रिया.
घ्या ना, एक थेंब टाकलंय फक्त.
हा हा, व्हेरी गुड.
आता इडली ना खाली चिटकायला नकोय, त्यामुळे मी ना इथे सगळीकडनं तेल लावून घेतलंय.
तो ब्रश वापरायचा होता प्रिया तेलाचा.
ब्रश आहे का? द्या बरं सापडून.
माझा ब्रश कुठे गेला मग तो? मी खायचो तो ते असं.
कोणता तुमचा ब्रश? फेकला तो घाणेरडा ब्रश तुमचा.
का बरं? घाणेरडा ब्रश? बापरे, अगं अजून झाली नाही तू नॉन व्हेजिटेरियन पूर्ण. मग फिशचा ब्रश दिला फेकून. मी फिश फ्राय करायला यूज करायचो तो.
शांत राहा प्रीतू. बापरे, पडत होत. चला, रेडी का? 1, 2, 3, स्टार्ट.
व्हायला पाहिजे हो, मला तर लय टेन्शन झालंय.
थोडं थोडंच टाकते ना, तसं उगाच खराब करायचं नाही, ते फ्लफी होईल ना.
नाही नाही हो, अगं टाक ना, टाक ना. नक्की का?
आता तुम्हालाच माहिती आहे नक्की का म्हणजे.
मी थोडी करून बसलोय अगोदर. या साईडने येऊ दे भाऊ मला बघायला, कारण ते फुगून फुगून येईल म्हणून.
ते फुगून येतील ना वरती, त्याच्यामुळे ठेवलं मी.
हे बघा, इडलीचं पीठ टाकलंय. मीठ वगैरे काही गरज नाही ना टाकायची. जसं मला काही रेसिपी माहीत नाही बरं का, नाही तर काय मला बोलशील की असं आणि तसं करतात तुम्ही. करू का स्टार्ट?
हा,
चलो उद्घाटन करते अभी. आता मी यावरती ठेवलं. ॲक्च्युली इडलीचं भांडं नाही आहे ना आमच्याकडे, त्यामुळे मी एक बॉयलर वापरतोय, परंतु एक बॉयलरचे अजूनही यूज आहेत.
करू का चालू? लावा ना
हे आज आम्हाला तुमच्यासोबत आम्हाला पण समजेल.
ते.
बाबा, बटन चालू केलं आणि हे आपलं बॉयलर चालू झालंय. आता बघूया किती वेळात इडली तयार होते. आता मला सांगा,
नारळ लवकर घेऊन या, माझा जेवणाचा प्रश्न मिटून जाईल.
आता मला सांगा, मी तिला आत्ता एक प्रश्न केला नेमका कॅमेरा बंद झाल्यावर, त्याच्यात चारच रकाने आहेत, म्हणजे चारच बॉक्स आहेत, तर चार चारच इडल्या बनावं लागतील. किती वेळ थांबायचं?
गॅस एवढा टाइम नाही लागत त्याला की म्हणजे 10 ते 15 मिनिट बॉईल व्हायला लागतं, मग ते शिजत.
मग 5 मिनिटातच?
हे 5 मिनिटात होऊन जात, 5 मिनिटं पण कमी.
5 मिनिटात झालं तर वाह वाह आहे भाऊ आमची, बल्ले बल्ले. मग 5-5 मिनिटात मी चार चार इडल्या काढेल अशा मस्त.
आणि आपण कसं, मी 4 इडलीत माझं पोट भरून जाईल. 4 खूप झाल्या मला, 3 मध्ये.
माझं पण भरेल, पण तो ब्रेकफास्ट असतो ना, आता डिनरची वेळ आहे. काय मला तर काही कळत नाही. सो मी जातो आता खालून नारळ घेऊन येतो पहिले, कारण चटणी नसली
पाणी ऐका, नारळ व्यवस्थित असं हलवून बघा, त्याच्यात पाणी वगैरे आहे की नाही.
इडलीसोबत नारळाची चटणी जर नसली तर ती इडली खायला मजा येत नाही. हां, आणि एक सांबारसुद्धा, पण सांबार मला नाही आवडत आणि आता तो बनवायला टाईम नाही आहे.
मला पण आवडत नाही सांबार, मला इडली आणि चटणी.
मला पण नारळाची चटणीच आवडते. तर आलो मी जाऊन नारळ घेऊन आलो. हे बघा, मस्त एक नवीन नारळ आणलाय. आता प्रिया फोडेल आणि मी नारळ घेऊन येईपर्यंत बघतो तर काय इडली झाली.
इडली झाली आहे, आता बघू कशी होती, किती स्पंजी झाली, झाली की नाही झाली. चला मी तुम्हाला दाखवतो. 3, बापरे गरम आहे. 2 1 गो. टँग टँग. अशी ही मदनी मंजिरी सुबक ठेकणी. प्रिया, तुझा हा साडीचा कमरपट्टा काय करतो इथे बरं? सगळं इकडे तिकडे ठेवून देतेस बाई तू.
जरा जास्तच हे पण खराब खराब नारळ आहे प्रीतू, काय वैताग आहे नुसता.
काय सांगतेस? कसं काय? बघू दे, वास बघू दे.
जास्तच ओलसर आणलं तुम्ही नारळ. अजून तयारच झालं नाही.
नाही, खराब नाही आहे हे.
बघा तुम्ही, तयार आताच झालंय ते.
आता तुला ओलं नारळ पाहिजे होतं, मग मी जास्ती ओलं आणलं.
वास येतोय बघा, वेगळाच वास येतोय, खराब वास येतोय.
नाही नाही, फ्रेश आहे ते पूर्ण, खराब नाही आहे प्रिया. बनव त्याची इडली आता. स्पंजी झाली पूर्ण.
फुगली बघा किती, मी अर्धे अर्धेच टाकलेले भरून बाहेर.
अजून थोडं टाकायचं होतं, ते वरती आलं असतं मग प्रिया. हो
कशाला वरती? नाही, बरोबर झालं. हा, झाली बघा.
प्रिया, तू नॉनव्हेज नको सोडू,
का?
मग मला खायचे लय हाल होतील का?
तुम्ही बनवून खायचं ना, जसं कॉलेजला होतं तेव्हा बनवून खायचे तुमचं तुमचं.
मग लग्न कशाला केलं जर तसंच खायचं असतं तुम्हाला?
मग तुम्ही आता मच्छी नाही आणली? तुम्हाला बनवून देत होते ना मी.
नाही भेटले, नाही भेटले मच्छी.
मग तुम्हाला देवाची इच्छा अशी की तुम्ही माझ्यासोबत व्हेजिटेरियन बनवा, म्हणून तुम्हाला मच्छी.
सांगा या पोरीला माझ्या फुलझडीला, नॉनव्हेज नको सोडू माझ्या फुलझडीला.
प्रीतू, नाटक करू नका, हे नारळ काढून द्या मला तुम्ही.
आता काढत होती ना ग तू, मी नाटक काय केलं? मी गाणं गातो तुझ्यासाठी. लागलं का? दे मी काढतो बाई, नको जाऊ दे बाई.
ते उचला दे.
थोडंसं लागलं तर मला दोन दोन महिने ऐकावं लागेल परत. अगोदरच हे सगळं करायचं होतं ना चाकूनी, कशाला हाताने तोडत बसली. बघ एकदम ताजं तवानं नारळ आहे.
अहो, थोडंसं ते गोडसर पाहिजे. हे आत्ताच अजून तयारच झालं नाही हे नारळ. हे तुम्ही आपण नारळ पाणी पितो ना, ते नारळ हे.
मग याची नाही बनणार चटणी?
नाही बनणार, प्रॉपर नाही होणार.
जाऊ दे आता, कर परत नाही जात मी खाली, खूप थकून आलो मी आता.
पण तुम्हाला एकदाच एक काम चांगलं बरोबर करता येत नाही ना?
अगं मला वाटलं तुला एकदम ताजं तवाना पाहिजे, म्हणून मग मी एकदम ताजं तवाना घेऊन आलो. त्या लोकांनी विकायचं कशाला मग अशा नारळ कोण खातं सांग बरं.
गोड पण. अहो, त्यांचे काही रोज विकले जात नाही, हळूहळू तयार होतात ते नारळ, म्हणून त्यांनी आणलेलं असं.
अच्छा, ऐसी बात आहे क्या?
मग मी माझ्यापुरतीच चट. तुम्ही खाणार का इडली?
मग आता काय खाणार आहे का म्हणजे? मग दुसरं जेवायला काय हो गरीब माणसाला? फिश पण नाही भेटलं, काय नाही भेटलं.
आपण ना का ते मलाई खातो नारळमध्ये, सेम ते नारळ हे.
हो ना, मी तिनं मलाहीच खात नाही, त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
हे बघा ना, हे बघ.
मला गोड वस्तू नाही आवडत, म्हणून तर भांडणारा बायकोसोबत लग्न केलं. मग कोणते निर्णय रात्रीतून घेते बाई तू, वैताग आला मला, त्याला टेन्शन झालंय.
थांबा प्रीतू, अजून निर्णय घेतलाय मी, पण सक्सेस होतो का नाही ते माहिती आहे का तुम्हाला?
सक्सेस म्हणजे निर्णय घेतला ठाम. आता आता मी किती खाल्लं तरी मी तुला देणार नाही. हा निर्णय घेतला, आता बघू. म्हणजे तुझ्या मनात येईल तू 2 दिवस व्हेज खाशील, तिसऱ्या दिवशी परत म्हणशील मला द्या. जे काय ते आत्ताच बोल, फुल अँड फायनल, सगळ्या ऑडियन्स समोर. हळू हाताला लावून घेशील.
एक हप्ता नाही खाल्ला ना समजून घ्या मग बंद. एक हप्ता कंट्रोल करू शकली ना समजायचं मग कंट्रोल करू शकते. असा विषय.
मग आता उद्या मी काय आणतो माहिती आहे का? ठीक आहे, मी वेगळं काहीतरी आणतो उद्या, आता बघू मग. मला तर आता विचार करूनच पाणी सुटलं आहे तोंडाला.
तुमच्या डोळ्याला लागा ना प्रीतू सारखा नारळ.
टँग टँग. बघा आमच्या एक बॉयलरमध्ये आता इडली कशी झालेली आहे. प्रियाला डाऊट होता सक्सेस होतं का नाही, परंतु मला माहिती होतं कारण मी अंड्याला तसं बघितलं होतं फ्राय होताना. सलाड पण जाम भारी झाला होता. जर सलाड तुम्हाला बघायचं असेल कसं तर मी परत एकदा उद्या बनवेल. आता बघा, टडँग ऐ, ऐ, टडँग. काय का
थांबा ना प्रीतू, टाकते ना, बघा ना.
वाव, किती स्पंजी स्पंजी झाली. ओ my God, ही बघा इडली.
हा, इकडे बघा, स्पंजी एकदम.
What a good machine यार. आणि किती वेळात झाली?
5 मिनिटं. तुम्ही खाली गेलेले ना त्याच्या अगोदरच झालेली ती.
क्या बात आहे. एक एक तोडून खाऊन दाखव ना. वाव, जाम भारी ना. आणि वास पण एकदम मस्त येतोय.
हे बघा.
टेस्टी का? जबरदस्त जबरदस्त. चटणीसाठी ओला नारळ आणि 3 मिरच्या घेतल्या प्रियाने मस्त. आणि अजून काय टाकणार आहे यामध्ये का?
कढीपत्त्याची फोडणी
कढीपत्त्याची फोडणी.
आता मिक्सरमध्ये.
अच्छा, कढीपत्त्याची फोडणी देणार आहे, बाकी मिक्सर मधून एवढंच निघेल ना फक्त? एखादी अजून टाक ना मिरची, थोडं तिखट कर ना.
हा, लसूण टाक नाही, बस 3 मिरच्या.
अगं ठीक आहे.
नारळ कमी ना. चालू केलं नाही.
हे उडतं बरं का, जरा सांभाळून पॅक पकड.
<laughs> बंद गॅस.
बापरे, मग एवढं जोरात चिमणी नाही लावली.
लावते ना. झापटकन पिल्लू उठलं माझं.
सो हे बघा आता झाल्या इडल्या मस्त एकदम. हा माझा डिनर आजचा, त्याच्यावरच राहावं लागणार आहे मला. आता किती दिवस असं काढावं लागतात माहीत नाही.
आवडली का मॅडम मग?
एकदम टेस्टी, चटणी पण एकदम छान झाली.
तू तर टेस्टीच म्हणणार आहे बाई. आता तुझं काय आहे बाई, आमचं काय आहे?
चार इडल्या संपल्या आणि दोन अजून टाकले बनवायला.
नाही, टेस्टी खरंच खूप झाली.
चटणी पण संपली बघा.
मी पण संपवल्या पूर्ण माझ्या.
एकदम टेस्टी झाली सिरियसली.
चटणी पण छान झाली. तू चटणीला नाव ठेवत होती ना, नाही होणार नाही होणार, झाले. कोको, इडली खायची तुला? इडली खायची? नाही खायची बाबा, नाही खायची त्याला इडली. खेळण्यात बिझी येतो.
तुम्हाला आवडलं का?
मला जाम आवडली, मस्त झाली एकदम.